नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय मोशी येथे किसानचं भारतातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन आहे बघण्यासाठी. जे शेतकरी नाही येऊ शकले त्यांच्यासाठी आपण व्हिडिओ बनवून राहिलोय. काय नवीन प्रॉडक्ट आहे, नवीन टेक्नॉलॉजी आहे. व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मॅडम, ही कोणती व्हरायटी?
ही बीफ टोमॅटो व्हरायटी आहे.
हां,
हा एक टोमॅटो एकशे ऐंशी ग्राम जातो आणि ही जी आहे आम्ही हायड्रोपॉनिक्समध्ये केलेली आहे. ही डच बकेट सिस्टम आहे. त्याच्यामध्ये वॉटर रिसर्क्युलेट होतं आणि टाइम टू टाइम प्लांटला न्यूट्रिशन मिळतं.
आणि ही शेडनेटमध्ये होती का बाहेर पण होती?
बाहेर पण होते, ओपन फील्डमध्ये पण होते, पॉलिहाऊसमध्ये पण होते. आम्ही पॉलिहाऊसमध्ये ग्रो केलं, त्याच्यामुळे त्याची ग्रोथ खूप चांगली झाली आहे आणि त्याचं कसं कंट्रोल एन्व्हायरमेंट असतं, त्याच्यामुळे पेस्ट डिसीज अटॅक कमी होतो.
ही हिवाळी उन्हाळी हिवाळी व्हरायटी का पावसाळी?
नाही, तसं नाही काय, त्याच्यात आपण पॉलिहाऊसमध्ये बारा महिने करू शकतो.
बारा महिने करू शकतो.
हो हो आम्ही पूर्ण हायड्रोपॉनिक्स करतो.
तर आलो आपण, बघूया इंडिकेमचे प्रोडक्ट आहे इथे. हाय टेन आहे, बेचाळीस सत्तेचाळीस आहे,
पंचेचाळीस सत्तेचाळीस, एन ट्वेंटी वन, चौदा अठ्ठेचाळीस आहे.
चौदा अठ्ठेचाळीस
त्याच्यानंतर कॅल्शियम नायट्रेट हे स्प्रेइंगसाठी वापरू शकतो आपण.
स्प्रिंगसाठी.
हो, ड्रीपमध्ये पण देऊ शकतो आणि स्प्रेइंगसाठी पण वापरू शकतो.
हां
हे हायटीन आहे, हे नेदरलँडवरून आयात केलेलं मॉलिक्युल आहे.
हां,
ह्याच्यामध्ये पोटॅशियम फॉस्फेट बावन्न टक्के, कॅल्शियम सल्फर कॉपर हे दोन दोन टक्के आणि ऑर्गॅनिक कार्बन अकरा टक्के. हे बुरशीनाशकाचं पण काम करतं आणि तुमचं झाडाला काळोखी आणण्याचं पण काम करतं. आणि ऑर्गॅनिक कार्बन असल्यामुळे ना झाडावरचा जो स्ट्रेस येतो तो स्ट्रेस रिलीज करतो आणि झाडाला काळोखी आणतो. प्लस बुरशीनाशकाचं पण काम आहे, कारण की याच्यामध्ये पोटॅशियम फॉस्फेट हे झालं हायटीन. त्याच्यानंतर आपल्याकडे आहे ना बोरॉन आहे आणि झिंक आहे ऑक्साईड फॉर्ममध्ये, दोघं पण ऑक्साईड फॉर्ममध्ये, लिक्विड बोरॉन आहे, लिक्विड झिंक आहे. हे झिंक हा लिक्विड.
लिक्विड आहे का?
त्याच्यानंतर आपली एक ग्रेड आहे चौदा अठ्ठेचाळीस ग्रेड आहे.
चौदा अठ्ठेचाळीस.
आपण सुरुवातीच्या अवस्थेमध्ये याच्यासाठी आपल्याला फुटव्यासाठी किंवा वाढीसाठी फुटव्यासाठी आपण ही ग्रेड रिकमेंड करतो. त्याच्यानंतर ही ग्रेड आहे, ही ग्रेड तुम्ही फुटवा फुलकळी फुल सेटिंग यासाठी आपण वापरतो. आणि ही एन ट्वेंटी वन जी ग्रेड आहे हा स्लो रिलीज नायट्रोजन याच्यामध्ये, म्हणजे हा फक्त नायट्रोजन हा स्लो रिलीज आहे, म्हणजे याच्यामध्ये तुमचं सल्फर पण येतं.
नायट्रोजन आहे का फक्त? हम्म.
तर तुम्ही एकदा दिल्यानंतर नायट्रोजन युरिया कसा एकदमच लागतो किंवा हवेत उडून जातो, तसं याचं नाही, हे तुम्हाला हळूहळू टप्प्याटप्प्यात रिलीज होतं आणि लागत चालतं.
हां,
आणि ही बोरॉन येत आहे कॅल्शियम नायट्रेट, हे स्प्रेइंग पण करू शकता तुम्ही आणि ड्रिपने पण देऊ शकता.
कॅल्शियम नायट्रेट
आपण जे स्प्रेला आपण चिलेटेड वापरतो ना, हे ऑक्साईड फॉर्ममधलं कॅल्शियम कॅल्शियम नायट्रेट आहे, आपण स्प्रेला पण देऊ.
कोणत्या पिकासाठी?
हा
हे साधारण टमाटे पिकासाठी चालतं ना?
टोमॅटोसाठी चालतं, म्हणजे कोणतंही व्हेजिटेबल असो, व्हेजिटेबलवरती चालत, फळबागा कोणत्या पण असो त्याच्यावरती चालत.
आम्ही टमाट्याला वापरतो ना.
हा, हे तुम्हाला कुठं फुलकळी फुल सेटिंगसाठी खूप चांगलं काम करतं. इथे स्प्रे सुद्धा आपण रिकमेंड करतो वरनं. हे फा- बेचाळीस सत्तेचाळीस पाचशे आणि फायटीन पाचशे.
टेन पाचशे.
हा, दोघांचा एक स्प्रे आपण कॉम्बिनेशनमध्ये देतो. म्हणजे फुलकळी निघायच्या अवस्थेमध्ये आणि पूर्ण फुलकळी निघाल्यानंतर म्हणजे तुमची सेटिंग पण होते त्याच्यामध्ये आणि अं, तुमचं फुलकळी पण जास्त प्रमाणात लागते, म्हणजे गळ होत नाही, कूज होत नाही.
कलर काळोखी येते ना? कलर काळोखी पण येते ना?
कलर काळोखी ते तर येतेच त्याच्याने, कारण की फॉस्फरसमुळे तुमची पत्ती पण रफ होते.
अल्बर्ट सोल्युशन हे कोणत्या कोणत्या पिकासाठी चालतं?
सगळ्या पिकांसाठी चालतं जवळपास. थंडीमध्ये प्लांट्सला काही त्रास होऊ नये जास्त थंडीमुळे, त्यासाठी हे उपयोगात पडतं. तर ते तुम्हाला तुमचा कोणता एरिया आहे ना, तिथे डीलरला कॉन्टॅक्ट करा, त्या एरियात तुम्हाला मिळून जाईल आणि स्कॅन केल्यावर पण माहिती
टेम्परेट क्रॉप पासून म्हणजे टेम्परेट जास्त थंड वातावरणापासून तर अतिउष्ण वातावरणापर्यंत कोणत्याही सिच्युएशनला तुम्ही घेऊ शकता.
आणि हे
सगळे न्यूट्रिएंट्सच आहेत.
सगळे न्यूट्रिएंट्स.
तो मैं बोल रहा हूँ.
हे
आता आंब्यामध्ये काय, हा आंब्यामध्ये ना शेंडा थोडा मोकळा व्हायला पाहिजे, कारण त्याच शेंड्याला पुढच्या वर्षी फळं लागतात. तर त्याच्यासाठी हे चांगलं आहे, शेंड्याचे डेव्हलपमेंट चांगलं होईल. सोबत फक्त जे फ्लावर मोळ गळून पडतो तर त्याला तुम्ही एक कॅल्नस गोल्ड म्हणून प्रोडक्ट, त्याच्यात कॅल्शियम आहे plus micronutrient plus amino acid आहे. अमायनो ॲसिड यासाठी वातावरणात जे बदल होतात ते अमायनो ॲसिड लगेच त्याचं प्रोटीनमध्ये कन्व्हर्जन करतात, लगेच ते एनर्जीची रिक्वायरमेंट पूर्ण होते.
बहुत सारे कंट्री में सैप मूवमेंट के लिए यूज होता है, जैसे डॉर्मेंसी ब्रेक करने के लिए, तो इसको यूज करते हैं वहाँ पर।
हा, तुम्ही त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, काय प्रॉब्लेम तुम्हाला.
हे कोणत्या कोणत्या पिकासाठी चालतं?
हे तुम्ही सर्व पिकाला देऊ शकता. बायो ट्वेंटी हा सीवेज बेस्ड प्रोडक्ट आहे, पण याच्यात एन पी के जसं एकोणावीस एकोणावीस देतो तसं याच्यात एन पी के वीस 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 आहे,
प्लांट डॉर्मेंसी
वीस वीस आहे का?
प्लस याच्यात तुम्हाला मायक्रोन्युट्रन बघायला भेटतो. फक्त याच्यात कॅल्शियम नाही, कॅल्शियम सोडून तुम्हाला सर्व पिकाला लागणारे सर्व अन्न घटक याच्यातून बघायला भेटतात.
टॅमॅटो पिकासाठी काय काय कार्य करतं?
टोमॅटो पिकाला, टोमॅटो असो का कोणतेही पीक असो, वातावरणात जे बदल होतात त्याच्यात वनस्पतीच्या झाडात बायोकेमिकल चेंजेस होतात.
हां,
त्यांना काय होते, सेल लूज होते किंवा सेलमध्ये हवी तशी ताकद राहत नाही, झाडात ताकद राहत नाही, झाड सुस्त पडतं, मंद पडतं, तर त्या स्थितीत तुम्ही हे देऊ शकता. दुसरी गोष्ट म्हणजे झाडात पिवळापणा आहे, वाढ होत नाही, तर त्यावेळेस हे तुम्ही हे देऊ शकता. याचं प्रमाण दोन एम एल प्रति लिटर पाण्याप्रमाणे आहे, त्याप्रमाणे तुम्ही देऊ शकता.
सा एकरी किती सोडायचं ड्रिपनी?
एकरी ड्रिपनं सोडायचं असेल तर पाचशे एम एल याचं प्रमाण आहे एकरी.
पाचशे एम एल.
हो
पाचशे एम एल एक फक्त ड्रिपनी, कमी प्रमाण आहे का?
हो ड्रिपला पाचशे, फक्त त्याला रिपीट, कारण की काही वेळेस का पाचशे एम एल का म्हणतोय पुन्हा पुन्हा, हा प्रोडक्ट थोडा महाग आहे, तर काही प्रमाणात काही जरी असलं तरी नॉर्मली लिचिंग लॉसेस बघायला भेटतात, तर ते स्प्लिट ॲप्लिकेशनद्वारे दिलं तर फायदेशीर ठरतं.
हां,
काही म्हणलं तरी जमिनीत थोडंफार लिचिंग पाण्याचं होतच असतं, तर ते तेवढ्या मुळाच्या रिजनमध्ये जाईल त्याप्रमाणे आपण तेवढं रिकमेंड करतो. हे दिल्यानंतर फक्त जास्त वेळ पाणी सोडायचं नाही, आपल्याला तुम्हाला द्यायचं आहे म्हणजे पंधरा मिनिटात तुम्ही पाणी बंद करणार, याच्यानंतर हार्डली एक पाच ते सात मिनिटं पाणी ठेवा, म्हणजे ते तुमच्या रूट झोनमध्ये ते हे होईल.
राह लाल कांदा,
वायजी मोरे म्हणा, परत यशोदाई तीन सगळ्यात.
उन्हाळी कांदा. ही कोणती उन्हा लाल कांद्याची कोणती?
ही रेड प्लस वन, ही पावसाळी व्हरायटी आहे. ही तीन महिन्याची व्हरायटी आहे. ॲव्हरेजला छान आहे, जर्मिनेशनला छान आहे. आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या तीन व्हरायटी आहेत, फुलसंगी प्लस, आरंभ नाईन्टी, एक शुद्ध गुलाबी.
हा, शुद्ध गुलाबी.
ही येते आपली चार महिन्याची व्हरायटी आहे. ॲव्हरेज याचं येते दोनशे प्लस ॲव्हरेज येतो, दोनशे किलो प्लस ॲव्हरेजला आहे. आरंभ नाईन्टी साईजला थोडी कमी येते, पण नव्वद दिवसची व्हरायटी.
नऊ दिवसाची.
ती ॲव्हरेजला दीडशे तर एकशे ऐंशी क्विंटल येते. आणि जी शुद्ध गुलाबी व्हरायटी आहे आपली चार महिन्याची, तिला कलर पण छान येतो, ॲव्हरेजला पण छान आहे आणि मार्केटमध्ये रेट पण चांगला भेटतो ना कलर असल्यामुळे.
हा, चार महिन्याची. याची काय प्राइस आहे बियाची?
यांची यावर्षी अठ्ठावीसशे रुपये होती, याची अठ्ठावीसशे रुपये होती, त्याची तीन हजार रुपये होती.
हे रोप आहे का?
हे कांद्याचं रोप आहे,
कोणत्या याचं आहे हे रोप? पण शुद्ध गुलाबी.
हे शुद्ध गुलाबीचं रोप आहे. कारण आता सीझन आपला उन्हाळी लागवड चालू आहे, त्याच्यामुळे ती अवेलेबल आहे.
हा, कोणती व्हरायटी?
हा, ही लकी, ही लकी आहे.
कोणती व्हरायटी? हा, एकरात किती बसतं?
साडेबाराशे.
याच्यात काय हे आहे म्हणजे नाही का?
हे आपले देशी वर्गाचे ते, हे दक्षिण भारताचं देशी पीक आहे. आपल्याकडे जसं गावरान जसे जवळ वसई सारखंच पीक आहे. याला म्हणतात आपण. ही कोणची व्हरायटी आहे, ती कोणची व्हरायटी आहे?
याला किती खर? ती ती कोणती?
हो.
ती जी नाही नाही का?
हो.
कसं उत्पादन आहे? उत्पादन कसं आहे? उत्पादन कसं आहे?
कुठलं आहे? एल एलकीचं दहा ते बारा टन पर एकर.
उत्पादन कसं? आणि त्याला
त्याचा एक पंचवीस
मशरूम, कारले, ब्रोकली, चायना कोबी, जुकनी, जुकनी, काकडी, सुपर. केळीची कोणती व्हरायटी? Ajit G nine.
नाही नाही, मी पण सर शेतकरीच आहे. आता मी करमाळा तालुक्यात.
भी दिया हुआ है सब. अभी अभी आएंगे.
मॅम, क्या है ये?
ये bio fertiliser.
Bio fertiliser.
Fertiliser जीवामृत आप जो बैरल में बनाते हो ना, ये इसका सॉल्यूशन निकाला है हमने.
हाँ.
वो सुबह शाम हिलाना पड़ता है, उसमें बदबू बहुत आती है, सात दिन में वापर करना पड़ता है, करना पड़ता है उसमें.
हाँ.
हाँ, वो दिक्कत है सब, वो छानना पड़ता है. ये इसके लिए सॉल्यूशन निकाला है, इसमें कुछ नहीं करना पड़ता है.
हाँ, कितने साल की वारंटी है?
दस साल.
दस साल चलेगा?
दस साल. एक ही बार बैक्टीरिया डालने का ये.
हाँ. बे बॅटरी.
एक ही बार. बैक्टीरिया.
बैक्टीरिया.
बैक्टीरिया इसमें वो साथ में आ जाता है.
बैक्टीरिया डाल.
जब आप खरीदी करते हो ना, तो बैक्टीरिया साथ में ही आ जाता है.
हाँ. क्या प्राइस है?
चौबीस हजार से शुरू होता है, छन्नू हजार तक है. आपकी खेत कितनी है इस हिसाब से, इस हिसाब से आपको बोलते हैं कि इस ये प्राइस चौबीस हजार से ये मॉडल शुरू होता है.
तुम्ही रोटावेटर होऊ शकता.
रोटावेटर.
त्याच्यानंतर तुम्ही सीडिंग होते, म्हणजे पेरणी होते. पेरणी झाल्यानंतर समोर एक रोलर असतो की जे जे दाणे असतात त्याला दाबत चालतो.
पेरणी. हां.
एक
जगजीत कंपनीचं रोटावेटर आहे आपलं. सहा फूटचं रोटर, सहा सहा फुटामध्ये सिक्स्टी फूटचं पन्नास एच पीच्या पुढे चालते आहे.
पाच वर्षाच्या वॉरंटीसह
पन्नास एच पीच्या पुढं.
जे एल ब्लेड लावलेले आहेत.
हां.
ठीक आहे. त्याच्यानंतर समोर
शेतकरी सर्व शेतकरी बांधवांनी
साईज ब्लेड आहे.
ब्रँडवरती विश्वास ठेवून आम्हाला संधी करण्यासाठी
याच्यामधून जे सीड्स आहे ते बाहेर ते तव्यातून खाली पडतात. तव्यातून खाली पडल्यानंतर जेव्हा हे रोटोवेटर चालतं, आपली उतरणी होते, सीडिंग होते, त्याच्यानंतर हे रोलर जे आहे ते याच्यावर चालतं आणि ते पूर्ण बी याच्यामध्ये उतरून जातं. इथे तुम्ही सीड टाकू शकता वरती.
इथं बियाणं टाकायचे.
हा, याच्यामध्ये सीड टाकू शकता. हे क्षेत्रामधून सीड्स खाली येतात. जे एक्सिस आहेत हे याच्यामध्ये जाणार, त्याच्यातून बाहेर पडतात.
हम्म. काय प्राइस आहे?
याची प्राइस आहे दोन लाख पासष्ट हजार.
दोन लाख पासष्ट हजार.
इथे जर तुम्ही बुक केलं या मेल्यामध्ये तर तुम्हाला डिस्काउंट भेटून जाईल.
हां. डिस्काउंट. पन्नास एच पीच्या ट्रॅक्टरला?
पन्नासच्या वर.
पन्नासच्या वर.
पन्नास एच पीच्या वर.
पन्नास एच पीला चालेल ना?
पन्नास एच पी नाही होणार, पन्नास एच पी वर नाही, बावन्न पंचावन्न एच पी असेल.
बावन्न पंचावन्न. कशाचं मशीन आहे? कशाचं मशीन आहे?
ये साइलेज बेलर है, मक्के का चारा बनाने वाली।
मक्के का चारा बनाने वाला. मक्का की कुट्टी करताय क्या?
हाँ?
और मक्के के खेत में ले जाने का?
हाँ, मक्के को कटिंग वो करेगा, फिर उसके बाद जो ट्रॉली में आएगा, ट्रॉली यहाँ पे अनलोड हो जाएगी।
हाँ। हाँ।
अनलोड होने के बाद चारा यहाँ से उसकी गांठ बन के बाहर निकलेगी, पैक होके बाहर निकलेगी।
पैक। क्या प्राइस है इसकी?
ये पड़ेगी साढ़े सोलह लाख की।
साढ़े सोलह लाख. कितने एच पी का ट्रैक्टर को चलेगा?
इस पे चलेगा, ये कंफर्म कर देंगे आपको, पता बता के। ये मोटर पे भी चलती है, ट्रैक्टर पे भी चलती है।
मोटर पे भी चलती है और ट्रैक्टर पे भी चलती है. कौन से भी ट्रैक्टर में चलेगी क्या?
हाँ हाँ, एच पी कंफर्म करना पड़ेगा, फिर आपको बता देंगे।
चलेगा पैंतीस.
पैंतीस पैंतीस
और क्या फायदे है इसके?
साढ़े सोलह लाख।
फायदे क्या है इसके?
हाँ, फायदा चारा बना के बिजनेस, चारा बना के आप बाद में सेल कर सकते हो।
बिजनेस. किसान को क्या मतलब क्या किसान को क्या ये?
है जी। किसान जैसे वो मक्का लगाएगा, मक्के का चारा बना के अपने पास रखेगा, जब जरूरत पड़ेगी फिर ये सेल कर सकते।
हाँ. बटाटे बटाटे लावायचं आहे का?
याची किंमत किती आहे बा?
किंमत का?
हा, एक
एक नव्वद.
एक लाख
नव्वद. आणि किती एच पी ट्रॅक्टर आहे?
याला पन्नास.
पन्नास.
आणि याचं पोटॅटो टाकून वेट किती भरते मग?
एवढं यार.
लिफ्टिंग वगैरे नाही झाली पाहिजे असं.
चालतं.
बटाटे लागवडीचं मशीन, रोटावेटर. गाईचं दूध काढायला आहे काय? याची काय प्राइस आहे?
त्याची प्राइस आहे पस्तीस हजार चारशे.
हे वेगळं आणि हे वेगळं आहे का?
नाही, सोबत वीस लिटरचा कॅन.
सोबत आहे. काय आहे?
शेण उचलायचं मशीन आहे.
शेण उचलायचं.
हा, नवीन इनोव्हेशन आहे आणि पेटंटेड प्रोडक्ट आहे. केंद्र सरकारने याला पेटंट नंबर दिलेला आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या सोयीसाठी आपण बनवलेलं आहे.
कसं काम करतंय?
हे एका तासामध्ये, एका मिनिटामध्ये पंचवीस किलो शेण उचलतं.
हां,
हे एका मिनिटामध्ये चाळीस किलो उचलतं आणि ते सगळ्यात मोठं आहे, ते एका मिनिटामध्ये साठ किलो शेण उचलतं.
पंचवीस किलो.
ज्यांच्याकडे दहा ते वीस जनावर आहे त्यांच्यासाठी हे मशीन कामाचं आहे. ज्यांच्याकडे वीस ते पन्नास आहे त्यांच्यासाठी हे मशीन कामाचं आहे. ज्यांच्याकडे पन्नास पेक्षा जास्त आहे त्यांना ते मशीन कामाचं आहे. हे जे मशीन आहे हे अठ्ठेचाळीस हजार तीनशेला, याला पंचवीस टक्के डिस्काउंट आहे. हे त्र्याहत्तर हजारचं, याला पंचवीस टक्के डिस्काउंट आहे आणि एक लाख तीस हजार आहे, त्यालाही पंचवीस टक्के डिस्काउंट आहे. हे बॅटरी ऑपरेटेड आहे. चार्ज केलं का, एकदा चार्ज केलं का तीन तास चालतं मशीन.
बॅटरीवर आहे का?
हा, बॅटरीवर आहे, लाईट लागत नाही.
Fun plus rotavator.
हा आपण रोटर हा फन बघू. हार्वेस्टर बघू शकता, हॉकलँड वाणी.
निकालना तुम बोल देते हो सारे नहीं नहीं, केवल राइस
निकालने के लिए वो ओनली राइस.
जगाने के लिए ये और वो धान को काट के निकालने के लिए.
हे काय, कोणतं मशीन आहे?
भाताचं आहे ते.
भाताचं.
भाताचं आहे, भाताचं पेरणीचं आहे ते.
पेरणीचं.
हो.
भात लावायचं. आणि त्या साईडचं?
ते हार्वेस्टर आहे, मल्टीपर्पज हार्वेस्टर आहे ते. ते सगळे कडधान्य, गहू, सगळं काही करतात आणि ते कॉम्पॅक्ट साईजमध्ये हार्वेस्टर आहे.
कॉम्पॅक्ट.
कॉम्पॅक्ट साईजमध्ये आहे.
छोटं आहे.
ॲडव्हान्स मशीन आहे त्यापेक्षा.
तुमचे सोलारचे जे सेटअप्स लागलेले असतात, त्याचे स- बरेचदा कंट्रोलर फेल होतात.
हां हां हां
तर आमचा कंट्रोलर हा तुम्ही पंप अग्नॉस्टिक आहे. तुमचा पंप फक्त काय स्पेसिफिकेशन्स आहे, तुम्हाला ते सांगावं लागतं आम्हाला आणि ते तुम्ही सांगितलं तर कंट्रोलर तसाच आम्ही देऊन टाकतो तुम्हाला. तर ते प्रीसेट असतात, तुम्हाला काही साईटवर जाऊन एक्सेस कॉन्फिगरेशन करायला गरज नाही लागत. आणि हा इन्व्हर्टर आहे. एक्सेस जी सोलार एनर्जी असते तुमची पंपासाठीची, आता पंप दोन तास चालवला, तुमचं पंपाचं पाणी सगळं भरून झालेलं आहे, तर एक्सेस एनर्जी जनरेट होते, ती वाया जाणार आहे. तर हा इन्व्हर्टर तुम्हाला घरासाठी वापरायला एनर्जी मोकळा करून टाकतो. आणि सेम हा इलेक्ट्रिसिटीवर चालणारा स्टार्टर आहे आपला थ्री फेजवरचा. तर थ्री फेज जे कनेक्शन आहे, आपण स्टार डेल्टा किंवा डोल स्टार्टर लावतो, ते बटनावाले कॉन्टॅक्टर असतात त्याच्यात. कॉन्टॅक्टरचा प्रॉब्लेम फक्त हा की हीट अप होतात आणि स्टार्टर बंद पाडतात. तुम्ही ती पट्टी दाबून ठेवली तर पंप जळला जातो. हा स्टार्टर तुम्हाला सगळ्या गोष्टींपासून प्रोटेक्ट करतो. तर पंप जळण्याचा, रिवाइंडिंगचा जी कॉस्ट येते ती येणार नाही याच्यात.
काय प्राईज याची?
याची प्राईस येते साडे दहापर्यंत जाते दहा एच पीची, पण आता किसानसाठी साडेसातला करतोय.
आणि याची?
ह्याच्या प्राईस लिस्ट नाही आहेत माझ्याकडे, प्राईस लिस्ट सांगतो तुम्हाला. एकच मिनिट, आलो.
इस तरह आता है. So you will get the straws without any problem. Otherwise हमारा थ्रेशर में क्या होता है, स्ट्रॉस
ग्रेन का पोर्शन इधर है क्या?
नहीं नहीं,
वो
भात सोंगणी मशीन.
ग्रेन का साइज है, अंदर जाता है.
हे मशीन आहे. आता बघूया ड्रोन फवारणी.
मीडियम कॅटेगरी
याची काय प्राइस आहे?
याची चार लाख रुपये किंमत आहे.
याचे काय फायदे काय?
हा, आता शेतकऱ्यांना युनिफॉर्म स्प्रे होतो याच्यामध्ये.
हा.
दहा लिटरची कॅपॅसिटी आहे, दहा लिटर मध्ये एक एकरचा स्प्रे होतो याच्यामध्ये. एकदा चार्जिंग केल्यानंतर कमीत कमी तीन एकरचा आपला स्प्रे होईल. एका दिवसात तीस ते चाळीस एकरची स्प्रेइंग करू शकता तुम्ही.
साधारण एक
सबसिडी पण अवेलेबल आहे, चाळीस ते पन्नास टक्के सबसिडी आहे याला. आपण लोन पण करून देतोय शेतकऱ्यांसाठी.
एकरी किती औषध बसतं?
हम्म?
एकरी एकरी किती किलो लिटर?
एकदा एकदा तुम्ही चार्जिंग केल्यानंतर एका एकरामध्ये दहा लिटर मध्ये एक एकरची फवारणी होईल तुमची.
दहा लि एक एक
दहा दहा लिटर मध्ये एक एकर चार्जिंग मध्ये आहे.
काय प्राइस आहे तो?
याची पाच लाख रुपये किंमत आहे, पण एक्झिबिशन मध्ये जर बुक केलं तर एक लाखाचा डिस्काउंट आहे, चार लाखाला भेटेल.
आणि सबसिडी भेटेल का?
हा, सबसिडी भेटेल. पन्नास ते चाळीस टक्के सबसिडी आहे. सबसिडीचं कोटेशन आहे दहा लाख.
याचे काय याचे काय प्राइस आहे? ड्रोन बघू शकता मित्रांनो.
वजन किती आहे बॅटरीचं दोघांचं? मग चालते ही बॅटरी पण त्याला. सेम ड्रोन आहे आपला हा सेम.
काय फरक नसतो जास्त, तेच असतं.
चालू करून बघायचं का?
किती एच पीचं मशीन आहे?
किती एच पीचं आहे?
हा एकोणपन्नास पॉईंट तीनचा, पण पन्नास एच पी कॅटेगरीमधला ट्रॅक्टर. पन्नास एच पी ही बॅटरी आहे साईडला.
बॅटरी का ही? आता मॉडीफाय झाली जरा ना?
खूप खूप मॉडिफाय केलेलं आहे. हे पन्नास एच पीचं ट्रॅक्टर आहे. मल्टी स्पीड ह्याला पी टी ओ दिलेला आहे, स्लिप्टो दिलेला आहे, ड्युअल क्लच पण दिलेला आहे. ह्याची लिफ्टिंग कॅपॅसिटी दोन हजार किलो लिफ्टिंग कॅपॅसिटी. पण आपल्या अर्जुनला अठराशे किलो उचलण्याची क्षमता आहे, ह्याला दोन हजार किलो म्हणजे वाढून दिलेली आहे. फुल्ली कॉन्सेप्ट गिअरबॉक्स आहे याचा.
काय प्राइस आहे?
ह्याची ह्याची प्राइसिंग साधारण आता नऊ लाख पंच्याहत्तरपर्यंत आहे.
आणि करून सोडायचं म्हणलं.
फोर व्हील फोर व्हीलचं डिस्काउंट डिस्काउंट करून सांगते, कंपनी प्राइसिंग आहे.
नऊ किती?
नऊ पंच्याहत्तर.
घ्या कोटेशन.
इथं कोटेशन नाही मिळत.
महिंद्रा युवा टच आणि पन्नास एच पीचं मशीन आहे. इकडे मॅक्स पिकअप आहे.
नवीन आहे, झाली जुनी वर्ष झाली. पिकअप अकरा लाख. काय प्राईज आहे?
अकरा लाख अडुसष्ट.
मॅक्स आहे ना? काय फायदे आहे काय?
ऑन रोड अकरा लाख अडुसष्ट.
हम्म.
म्हणजे दोन टनाची गाडी आहे.
दोन टनाची.
मॅक्स मॅक्स एच डी मॉडेलचं नाव आहे. दोन टनमध्ये गाडी आहे. त्याचं पॉवर स्टेअरिंग येते. सोळा इंच टायर आहे. दहा फूट हौदा येतो याच्यामध्ये. ठीक आहे. अजून काय?
किती लोड कॅपॅसिटी?
हे दोन टनाची. टू पॉईंट हे जे लिहिलं आहे ना आता त्या साईडला टू पॉईंट म्हणजे दोन टन.
दोन टनाचं.
याच्यामध्ये टोटल चार मॉडेल आहे पिकअपमध्ये, तेराशे, पंधराशे, सतराशे, दोन टन. हे दोन टन आहे. दोन टनमध्ये ए सी ए सी कंपल्सरी येते.
ए सी.
हा, ए सी. अकरा अडुसष्ट. अकरा अडुसष्ट. टू पॉईंट मध्ये एच डी मॉडेल. एच डीमध्ये हौदा उंचीला मोठा आहे. सोळा इंच टायर आहे. पॉवर स्टेअरिंग याचे याच्यामध्ये ए सी येतं याच्यामध्ये.
ए सी.
हम्म. याचं जे हायड्रोलिक आहे ना, हायड्रोलिक हे आहे त्याचा, वर खाली होतं सीट.
शीट.
कमर्शियलमध्ये कार सर्व. अजून काय?